नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की Big breaking news आहे बघा, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना KYCसाठी अडचण येत असेल तर एक हेल्पलाईन नंबर आहे आणि त्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. एकंदरीत मी तुम्हाला दोन हेल्पलाईन नंबर देणार आहे, पण तत्पूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो आहे. अगोदर मी काय सांगतो ते ऐका आणि त्याच्यानंतर जो काय मी हेल्पलाईन नंबर तुम्हाला देणार आहे त्याच्यावरती कॉल करून तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही त्या विचारू शकताय. पण अगोदर मी जी माहिती तुम्हाला सांगत आहे ती शांतपणे ऐकून घ्या, कारण तुम्हाला काय विचारायचं आहे तिथं, कारण तो तुमचा एकटीचा प्रॉब्लेम नसून महाराष्ट्रातील तमाम आपल्या बहिणींचा प्रॉब्लेम आहे आणि आपल्या या सर्व बहिणींना या अडचणीतून आपल्याला दूर म्हणजे आपल्या या अडचणीमधून काढण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. आपणच आपले प्रयत्न करायचे आहे, आपणच आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे. तो भरपूर बहिणींचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी आपल्याला या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे. पण काय विचारायचं काय नाही विचारायचं हे सगळी माहिती सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना देतो आहे, ती अशी आहे की लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रामध्ये विविध चॅनल लाडक्या बहीण योजनेची माहिती देतात आणि ते तुम्हाला सर्रास फसवत आहे. तुम्हाला ते खोटी माहिती देतात आणि तुमचा अमूल्य वगैरे असा वेळ वाया घालवत आहे. त्यामुळे त्यांच्या नादी न लागता, त्या भामट्या लोकांचे व्हिडिओ न बघता तुम्ही आपले व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तरच आणि तर तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचसाल आणि तुमचा अमूल्य वगैरे असा वेळ वाया जाणार नाही आणि तुम्ही खरी माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळे आपलंच महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती देत आहे. त्याच्यामुळे नक्की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक मारा. ठीक आहे, तर आपण बघूया की लाडक्या बहिणींसाठी आता तुम्हाला KYC करताना अडीअडचणी येत आहे, तर त्या अडीअडचणीसाठी एक हेल्पलाईन नंबर मी शोधला आहे, मी स्वतः शोधला आहे, वेबसाईटवरती गेलो आहे. दोन हेल्पलाईन आहे ते मी स्वतः शोधलेले आहे, तुम्हाला काही कुठं ते पडलेले सापडलेले दिसणार नाही आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला विचारायचं काय मी ते तुम्हाला सांगतो आणि विचारून झाल्यावर तुम्हाला जर का तुमच्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळालं तर या व्हिडिओच्या खाली नक्की तुम्ही एक कमेंट करायची किंवा मी माझी इंस्टाग्राम ID तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा हे जे काय आपल्या यूट्यूबचं नाव आहे V.D All Exam, इथे आपले जशी तशीच इंस्टाग्रामला आपली ID आहे V.D All Exam नावाची, तिथं इंस्टाग्रामला जाऊन V.D All Exam search करा आणि मला तुम्हाला जर का समाधानकारक उत्तर भेटलं तर मला नक्की तिथं तुम्ही तिथं मेसेज करून सांगा किंवा या व्हिडिओच्या खाली तुम्हाला समाधानकारक उत्तर भेटलं तर कमेंट करायची आहे. ठीक आहे, पण तुम्हाला आता प्रश्न काय विचारायचे ते मी तुम्हाला सांगतोय. त्या हेल्पलाईनला कॉल करायचा आहे, तुम्हाला सतत कॉल करत राहायचा आहे आणि कुठले प्रश्न विचारायचे मी ते तुम्हाला सांगतो. <coughs> सॉरी बहिणींनो, आता तुम्हाला कुठले प्रश्न विचारायचे ते सांगतो की आपल्याला KYC करत असताना पालकाचा किंवा त्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याचा इथं आधार क्रमांक टाकून त्याच्या मोबाईलवरती OTP जातो, तर तो OTP आता ज्यांना नवरा आहे, ज्यांना बाप आहे त्यांचं साहजिक आहे, पण ज्या विधवा महिला आहेत त्यांना त्यांचे पती वारलेला आहे, वडीलही वारलेले आहेत, त्या महिलांनी काय करायचं, त्या महिलांनी काय करायचं हा प्रश्न तुम्हाला त्या हेल्पलाईनला कॉल करून विचारायचा आहे. त्याच्यानंतर आता सध्याच्या स्थितीमध्ये KYC होताना भरपूर असे प्रॉब्लेम येत आहे, एरर येत आहे, OTP येत नाही आहे, तर त्यासाठी कुठलाही इलाज नाही आहे. तुम्ही हेल्पलाईनला जरी कॉल केला तर ते तुम्हाला सांगणार आहे की 2 महिन्याचा कालावधी आहे, तुम्ही जसं जसं दिवस <coughs> कमी कमी राहतील, म्हणजे अजून आता सुरुवात आहे, सुरुवात असल्यामुळे जास्त लोक ते त्या वेबसाईटवरती पडलेले आहे, त्याच्यामुळे OTPचा एरर येत आहे, तो प्रॉब्लेम आपण समजू शकतो आहे. पण ज्या महिलांना पती नाही आहे, त्यांचा पती वारलेला आहे, वडील नाही आहे, वडीलही वारलेले आहेत, त्या महिलांनी KYC कशी करायची या संदर्भात आपल्याला त्या हेल्पलाईनला कॉल करून विचारायचं आहे. कारण सरकारने KYC तर करायची सांगितली, पण या प्रश्नाचं काय उत्तर आपल्याला दिलं नाही. <coughs> जर तुम्हाला सुद्धा माहिती असेल की पती नसताना किंवा वडील नसताना सुद्धा KYC करता येत असेल तर त्या संदर्भात तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. कारण मी व्हिडिओ बनवत आहे तर मला भरपूर बहिणींचे मेसेज येत आहे की आम्हाला पती नाही आहे, मला पती नाही आहे, मला वडील नाही आहे, तर मी KYC कशी करू? तुम्हाला सोल्युशन माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये टाकू शकताय तुम्ही, तर ते पण करा. आणि आता मी काय करतो, हेल्पलाईन नंबर देतो तुम्हाला. माझी तब्येत बरोबर नाही आहे त्याच्यामुळे काही व्हिडिओ मोठा करत नाही आहे, मला अजून भरपूर सांगायचं आहे, पण हेल्पलाईन नंबर घेऊन टाका की माझ्या लाडकी बहीण योजनेचा हेल्पलाईन नंबर आहे बघा हा 181. आणि त्याच्यानंतर त्याशिवाय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री योजनेसंबंधित तुम्हाला जर या कॉलवरती जर का बिझी दाखवत असेल, हा कॉल जर का लागत नसेल तर हे जर का खाली नंबर दिला आहे ना, या नंबरवरती सुद्धा तुम्ही बहिणींना कॉल करून विचारू शकताय. तुमची माहिती विचारा, ज्या ज्या अडचणी असेल त्या त्या या लोकांना विचारा. शक्यतो 181वर कॉल करा. हा स्पेशल लाडक्या बहीण योजनेचाच हेल्पलाईन नंबर आहे. तुमच्या काय काय तुम्हाला अडीअडचणी येत आहे, एररचा प्रॉब्लेम येत आहे, तर तुम्ही काय करा माहिती आहे का, OTP एररचा ज्यांना प्रॉब्लेम येतो त्यांनी सकाळी सकाळी करा. सकाळी सकाळी केलं किंवा 12, 12:30, 1, 1:30, 2 वाजता रात्रीच्याला एररचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. पण ज्या बहिणींना पती नाही आहे आणि वडीलही नाही आहे त्यांच्यासाठी नेमकं काय सोल्युशन आहे मला तर सापडलं नाही. तुम्हाला स्वतः जर सापडला असेल भावांनो बहिणींनो, तुम्हाला कोणाला माहिती असेल, जर का तुम्ही KYC केली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी जेणेकरून इतर बहिणींनाही सांगेन. आणि या हेल्पलाईनवर कॉल करून जर तुम्हालाही माहिती मिळाली तर कमेंटमध्ये बॉक्समध्ये कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की अशा अशा पद्धतीने त्या विधवा महिलांनी KYC करायची आहे, जेणेकरून त्यांचाही लाभ या योजनेपासून त्या वंचित राहिल्या नाही पाहिजे. ही आपली मनापासून इच्छा आहे, कारण प्रत्येक बहिणीला लाभ भेटला पाहिजे ही माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळे आशा करतो की याची माहिती तुम्हाला सगळी समजली असेल, माझी तळतळ तुम्हाला समजली असेल, मी कशासाठी करत आहे म्हणून प्रयत्न तुम्हालाही माहिती आहे. तर नक्की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि या हेल्पलाईनला कॉल करून तुम्ही तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळवा आणि समाधानकारक उत्तर भेटलं तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करायला या. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.